देव पूजला जातो तो फक्त सवर्णांसाठी आहे अशा पद्धतीनं सांगितलं जात होतं. तिथं त्या देवाला मी मानणार नाही अशी भूमिका घेत बाबासाहेबांनी ही क्रांती घडवली आणि बाबासाहेबांनी ठरवलं की या देशामध्ये एक अशा धर्माची स्थापना करायची, असा एक धर्म स्वीकारायचा ज्या धर्माच्या माध्यमातून तुमच्या माझ्यासारख्या सामान्यांना जगण्याचा अधिकार मिळेल, पाण्या वाचून वंचित असलेल्या माणसाला पाण्याचा घोट मिळेल, शिक्षणा वाचून वंचित असलेल्या माणसाला शिक्षण मिळेल आणि माणूस म्हणून जगण्याचे जे समोर रित्या झाल्या, या आमच्या धर्मामध्ये सामील व्हा, आमच्या समवेत चला. पण बाबासाहेबांचा एकच विचार होता की मला माझ्या समाजाच्या भल्यासाठी जगायचं. आणि त्यांच्यासोबत आलेल्या सर्व मान्यवरांचंही मनपूर्वक स्वागत. आपण सर्वांनी स्थान ग्रहण करावं ही विनंती. जरा जोरदार टाळ्या आपल्या सर्वांच्या वतीने. जेव्हा आपण बाबासाहेबांचा उल्लेख करतो, जी आज संयुक्त जयंती साहेबांनी आयोजित केली आहे आणि यामुळे अनेक महापुरुषांचा उल्लेख क्रमप्राप्त आहे. तथागताचा उल्लेख आताच झाला. ज्या क्षणी आपल्या भारत देशानं पहिली अणुचाचणी केली, ती अणुचाचणी यशस्वी झालेली आहे. ती तत्कालीन पंतप्रधान
भारत तू तो रयतेचा राजा, पददलितांचा कैवारी तू, तू श्रमिकांचा राजा हो, पराक्रमी तू उज्ज्वल दैवत शूर मराठ्याचे स्वातंत्र्याचे. दूर कंठ त्याचा कोरडा डोळ्यामध्ये धूर, जाणून या मन त्यांचं भीम हो अधीर, जाणून या मन त्यांचं भीम हो अधीर, दूर केलं महाडच तळच बदार, असं दलितांना
उपस्थित सर्व मान्यवरांच्या हस्ते आपण या ठिकाणी साहेबांचा स्वागत सत्कार करत आहोत.
गायक माझे मित्र अभिजित, माझ्या सर्वच व्यासपीठावर उपस्थित असलेले सहकारी, आचारसंहिता असल्यामुळे जास्त काही मला इथे बोलता येणार नाही, परंतु येतानाच माझ्या सर्व सहकाऱ्यांनी असा मला दम दिला आहे की पुढच्या वर्षीचा कार्यक्रम नाट्यगृहात नाही, प्रमोद महाजन संकुलामध्ये असला पाहिजे.
आणि मी शब्द देतो की पुढच्या वर्षीची संयुक्त जयंती ही विदा सावरकर नाट्यगृहामध्ये जागा कमी पडत असल्यामुळं पुढच्या वर्षीपासून आपण प्रमोद महाजनला सुरू करू, हा माझा तुम्हाला दिलेला शब्द आहे. आणि दुसरी एक महत्त्वाची गोष्ट आहे की मागच्या वर्षी माझ्या सगळ्याच सहकाऱ्यांनी विनंती केल्यामुळं हा कार्यक्रम आपल्याला संयुक्त जयंतीचा घ्यायचा होता, मोठ्या प्रांगणामध्ये घ्यायचा होता, परंतु पावसाचं वातावरण आहे. मी आपल्याला दुसरं एक विनंती करणार आहे की जे अभिजितनं सांगितलं आणि शेवटचं वाक्य होतं की माणसाला माणुसकी दावली, ते मागच्या वर्षी मी दिलेला शब्द माणुसकी असल्यामुळेच पूर्ण केला आहे. आणि हे देखील जाहीरपणानं सांगतो की माझ्यासारखा कार्यकर्ता आज मंत्री म्हणून काम करतोय, हे देखील उपकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचेच आहेत. आणि हे सांगितलं तर कोणालाही कमीपणा वाटण्याची गरज नाही, कारण त्यांनी संविधान जर लिहिलं नसतं तर या देशामध्ये कोणी आमदार होऊ शकला नसता, कोणी खासदार होऊ शकला नसता, कोणी मंत्री देखील होऊ शकला नसता. आणि म्हणून संयुक्त जयंती जरी असली तरी पूर्ण देशाची संयुक्त जयंती आहे, पूर्ण रत्नागिरीची संयुक्त जयंती आहे, एवढाच विश्वास मी आपल्याला देतो. अभिजितनं हा कार्यक्रम स्वीकारला त्याबद्दल त्याचे आभार मानतो आणि थांबतो. जय.